भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. गोष्टीचं शीर्षक किष्किंधा पर्वतावर श्रीरामाची भेट. लंकेचे दहन करून, रावणाच्या सैन्याचा पराभव करून, सीतामातेचा आशीर्वाद घेऊन मित्रांसोबत हनुमान किष्किंधा पर्वतावर पोहोचला. हनुमान यशस्वी होऊन परतलेला पाहून श्रीराम, सुग्रीव यांच्यासह सर्वांना आनंद झाला. श्रीरामाने आनंदाने हनुमानाला मिठी मारली. हनुमान म्हणाला, प्रभू, मी सीतामाईचे दर्शन घेतले. सीतामाईने ही बांगडी आपणास खूण म्हणून दिली आहे. श्रीरामाने ती बांगडी हातात घेऊन विचारले, हनुमंता, सीता कशी आहे रे? देवा, आपण जाणता, तरीही मला विचारत आहात म्हणून सांगतो. खूप दुःखी आहे. शोकवनात एखाद्या कैद्याला ठेवावे तसे मातेला ठेवलेले आहे. वनाभोवती खूप पहारा आहे. मातेजवळ खूप साऱ्या राक्षसिणी असतात. त्या सतत मातेने रावणासोबत लग्न करावे यासाठी प्रयत्नशील असतात. दुष्ट रावणा, मी तुझे तुकडे तुकडे करीन, तुला जिवंत सोडणार नाही. अचानक लक्ष्मण ओरडला, नाही लक्ष्मणा, असे बोलून चालणार नाही. आपणास काहीही करता येणार नाही. आपण लंकेपासून खूप दूर आहोत. आपण लंकेत रावणाचा नाश करण्यासाठी जाणार आहोत. हनुमंता, लंकेची थोडी माहिती सांगशील का? म्हणजे आपल्याला लंकेवर स्वारी करणे सोपे जाईल. प्रभो, लंकेमध्ये पाषाणापासून बनवलेली 5 लाख घरे आहेत. तांबे, कांस्य आणि सोन्याने बांधलेली भरपूर मंदिरं असून 9 कोटी शिवालय आहेत. काय सांगतोस? राक्षसांच्या नगरीत 9 कोटी महादेवाची मंदिरं? आश्चर्य आहे.
हे दानव शिवाची मनापासून पूजा करतात. रुद्राभिषेक, नैवेद्य, अग्निहोत्र सातत्याने करतात. प्रमुख अलंकार असल्याप्रमाणे रुद्राक्षाच्या माळा घालतात. त्या दानवांचे वर्तन इतके पुण्यकारक असेल, दररोज पुण्यकर्म होत असतील, तिथे यश कीर्ती नांदत आहे हे समजले. अशा पुण्यवान लोकांची वस्ती असलेल्या लंकेवर विजय मिळवणे अवघड वाटते. बरे, एक सांग, लंकेत लोकांचे आचरण कसे आहे? दया, क्षमा, शांती यासह दानव दररोज शौच दानधर्म करतात का? नाही देवा, आपण सांगता त्या गोष्टी बहुतांश दानवांकडे नाहीत. हे नागरिक दुराचारी, अन्यायी, कपटी असून नशा करणारे आहेत. ही तर आपल्या दृष्टीने खूप चांगली गोष्ट आहे. पुण्यकर्म करताना दया, क्षमा अंगी नसेल तर तप, व्रत करण्याचा काहीही फायदा होत नाही. चला, लंकेवर चालून जाण्याची तयारी करूया, श्रीराम म्हणाले आणि सारे आनंदाने तयारीला लागले.